सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 25 जानेवारी 2025. Powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. सर्वसामान्य प्रवाशांना झटका, ST बसची सुमारे 15% भाववाढ. महाराष्ट्राची जीवनवाहिनी असलेल्या लालपरीचा प्रवास सर्वसामान्यांसाठी महागला आहे. तिकीट दरात तब्बल 15% इतकी वाढ करण्यात आली असून शुक्रवार 24 जानेवारी रात्रीपासून ती लागू झाली आहे. राज्यात 1 एप्रिलपासून टोल दरात होणार वाढ. राज्यातील वाहनधारकांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. येत्या 1 एप्रिलपासून राज्यातील वाहनधारकांना टोल टॅक्समध्ये अतिरिक्त रक्कम भरावी लागणार आहे. म्हणजे सध्या असणाऱ्या रकमेत वाढ होणार असल्याची माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांनी दिली. कराडला संविधान जागर साहित्य संमेलन प्रजासत्ताक दिनी आयोजन. आपल्या देशात संविधान हे लोकांनी स्वीकारलं आहे, परंतु गेल्या काही वर्षांपासून याच संविधानाला धोका निर्माण झाला आहे. देशात संविधान मानणारे 97% तर न मानणारे 1 ते 1.5%च लोक आहेत. आत्तापर्यंत छुपा विरोध करणारे हेच लोक 2014पासून संविधानाविरोधात बोलू लागले आहेत. त्याहीपेक्षा संविधान जाळण्यापर्यंत त्यांची मजल गेली आहे. त्यामुळे लोकांमध्ये संविधानाबाबत जागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने कराडला संविधान जागर साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती भारतीय संविधान जनजागृती समितीचे राज्याचे अध्यक्ष पार्थ पोळके व कराडचे अध्यक्ष अशोक भोसले यांनी दिली. कराड तालुक्यातील वहागाव तळबीड गावात प्रीपेड मीटरला विरोध. वहागाव वीज उपकेंद्रास ग्रामस्थांनी दिले निवेदन. महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाने ग्राहकांची बिघडलेली मीटर दुरुस्त न करता नवीन प्रीपेड मीटर बसवण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान नवीन मीटर बसवण्याचे टेंडर अदानी कंपनीला मिळाले आहे. अदानी कंपनीमुळे सर्वसामान्यांना वीज बिलाचा भुर्दंड सहन करावा लागणार आहे. त्यामुळे तळबीड वहागावमधील ग्रामस्थांनी प्रीपेड मीटर बसवण्यास तीव्र विरोध करीत वीज कर्मचाऱ्यांना मीटर बसवण्यापासून रोखले आहे. तसेच प्रीपेड मीटर बसवू नये यासाठी वहगाव तळबीड परिसरातील ग्रामस्थांनी वहगाव वीज केंद्राच्या शाखा अभियंता यांना निवेदन दिले आहे. अतिक्रमण हटाव मोहिमेविरोधात कोरेगावातील फेरीवाले आक्रमक. प्रजासत्ताक दिन कार्यक्रमास काळ्या फिती बांधून राहणार उपस्थित. सर्वोच्च न्यायालयाचे आदेश असून देखील कोरेगाव नगरपंचायतीचे मुख्याधिकारी शहरात हॉकर झोन तयार करत नाहीत. अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करून फेरीवाल्यांना त्रास दिला जात आहे, हे योग्य नाही. याच्या निषेधार्थ प्रजासत्ताक दिनी झेंडावंदन कार्यक्रमास हातांना काळ्या फिती बांधून उपस्थित राहणार आहोत. हे आंदोलन रोखण्यासाठी शासनाने दबाव आणल्यास आझाद चौक ते प्रांताधिकारी कार्यालयादरम्यान अर्धनग्न अवस्थेत आंदोलन करण्याचा इशारा फेरीवाल्यांनी दिला आहे. कराड येथे एकतर्फी प्रेमातून मुलीस मारहाण करून ओढून नेण्याचा प्रयत्न, महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन मुलीस एकतर्फी प्रेमातून मारहाण करत तिला ओढून नेण्याचा प्रयत्न युवकाने कराड येथे केला. कराडच्या विद्यानगरीत एक महाविद्यालयाच्या बसथांब्यावर नुकतीच ही घटना घडली. या प्रकाराने मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर असून मुलींच्यात घबराट निर्माण झाली आहे. तरी पोलिसांनी याबाबत योग्य उपाययोजना करून अशा घटना वारंवार पुन्हा होणार नाही त्याची खबरदारी घ्यावी, अशी मागणी नागरिकांनी आणि मुलींच्या पालकांनी केली आहे. भरधाव वाहनाच्या धडकेत एकाचा मृत्यू, 4 जखमी. वाई बस स्थानकासमोर झाला दुर्दैवी अपघात. पादचाऱ्यांचा सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर. वाई महाबळेश्वर रस्त्यावर वाई बस स्थानकाच्या समोर भरधाव मोटारीने पादचाऱ्यांना ठोकर मारल्याने एका पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला. 3.5 वर्षाच्या मुलासह अन्य 4 जण गंभीर जखमी झाले. वाहनचालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. भर गर्दीच्या रस्त्यात भरधाव वाहन घुसल्याने हा अपघात झाला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
सातारा येथील चोरी प्रकरणातील सराईत चोरटा अटकेत, 7 घरफोड्यांची उकल, 75 हजारांचा मुद्देमाल हस्तगत. सातारा शहरामधील रविवार पेठेतील हॉटेलचे शटर उचकटून चोरी केल्याप्रकरणी शहर पोलिसांनी सराईत आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने आणखी 7 घरफोड्या केल्याची कबुली देऊन 75 रुपये हजार किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. संतोष रामचंद्र गावडे, वय 38, राहणार बेंडवाडी, पोस्ट आसनगाव, तालुका सातारा असे अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. कराडमध्ये ई कचरा हटाव जनजागृती रॅली. प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारी रोजी शहरामध्ये ई कचरा हटाव मोहीम व्यापक स्वरूपात राबवण्यात येणार आहे. या मोहिमेच्या जनजागृतीसाठी गुरुवारी सायंकाळी रॅली काढण्यात आली. गांधी फाउंडेशन, कराड नगर परिषद, environment friends nature club, Purnam Ecovision, Shivam Udyam group, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनी शहरात 30 केंद्रावर ई कचरा संकलन केले जाणार आहे. ई कचऱ्याचा मानवी आरोग्य व पर्यावरण होणारा घातक परिणाम लक्षात घेऊन ही मोहीम प्रथमच व्यापक स्वरूपात राबवण्यात येणार आहे. या मोहिमेच्या जनजागृतीसाठी गुरुवारी सायंकाळी शहरातून जनजागृती रॅली काढण्यात आली. सातारा नगरपालिकेत भोंगा बजाव आंदोलन. शहरातील वॉर्ड क्रमांक 17मधील रस्ता डांबरीकरणाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. मागणी करूनही तो मार्गी लावण्याबाबत पालिका प्रशासन व बांधकाम विभागाकडून कोणतीही कारवाई केली जात नाही, असा आरोप करत बुधवारी सकाळी शिवसेनेचे उपजिल्हा संघटक सादिक अली बागवान यांनी पालिकेत भोंगा बजाव आंदोलन केले. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.